मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. एक काळ असा वाटत होता की रोज उद्धव ठाकरे यांना सोडून जाणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस ही आपल्याला बघायला मिळत होती. मात्र ज्या ज्या पद्धतीने आता निवडणुका जवळ होत आहेत आणि जे फोडाफोडीचं राजकारण झालेलं आहे यावरून पुन्हा एकदा मातोश्रीवरती पक्षप्रवेशासाठी लोकांची रांग लागलेली आहे. निष्ठावंत कार्यकर्ते आहेत त्याच ठिकाणी आहेत, ज्या व्यक्तींची कामं अडली होती किंवा काही आर्थिक लोभापायी निष्ठावंतांनी आपली शिवसेना सोडत भारतीय जनता पक्षासोबत जाण्याचा जो मनसुबा होता त्याला बळी पडलेला आहे. तर दुसरीकडे काही लोकसभा आहेत, त्या लोकसभेवरून आता चांगलीच रंगत या लोकसभेच्या निवडणुकी होणार आहे. मुख्यमंत्री यांचे सुपुत्र आणि कल्याणचे आमदार गणपत गायकवाड यांच्यात झालेला वाद आणि गोळीबाराची फायरिंग ताजी असतानाच भारतीय जनता पक्षाचा त्यांना असलेला विरोध या ठिकाणी ती जागा अवघड आहे. आणि यातच आता या ठिकाणी उद्धव ठाकरेंनी मोठी खेळी खेळत निष्ठावंत आणि एकनाथ शिंदे यांचे गुरु आनंद दिघे यांचे सख्खे पुतणे केदार दिघे विरुद्ध या ठिकाणी डॉक्टर श्रीकांत शिंदे असा सामना होणार आहे. त्यामुळे निष्ठावंत केदार दिघे निवडणुकीसाठी सज्ज असल्याचं बोललं जात आहे. तर दुसरीकडे अंतर्गत कलामुळे या ठिकाणी श्रीकांत शिंदे यांची जागा ही अडचणीची आहे. आपल्याला काय वाटतं या ठिकाणी कोण बाजी मारेल हे कमेंटद्वारे कळवावं. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.